लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मालेगाव शहरात अवैध धंद्यावरील छापेमारीचं सत्र अद्यापही सुरू आहे. पोलिसांनी रविवारी शहर आणि परिसरात विविध दहा अवैध धंद्यांवर छापे टाकून एक लाख आठ हजाराचा मुद्देमाल जप्त केला. पवारवाडी भागात नशेच्या तीन हजार कुत्ता गोळी बाळगणाऱ्या संशयितास अटक करण्यात आली आहे. जलील नामक तरुण कुत्ता गोळी विक्रीच्या उद्देशानं फिरत होता. अप्पर अधीक्षक अनिकेत भारती यांना माहिती मिळताच त्यांनी पवारवाडी पोलिसांच्या पथकाच्या मदतीनं तातडीनं ही कारवाई केलेली आहे. संशयित जलीलची झडती घेतली असता त्यात त्याच्याकडे तीन हजार कुत्ता गोळी सापडल्या. शहरातील एका व्यक्तीकडून त्याने या गोळी खरेदी केल्याचं तपासातून समोर आलेलं आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक तेबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुधीर पाटील करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Malegaon.